नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे आपले सगळ्यांचे स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत जनावरातील ॲसिडोसिस या रोगाबद्दल. तर ॲसिडोसिस हा आजार नसून एक मेटाबॉलिक डिसऑर्डर आहे आणि तो गाई, म्हशी, शेळ्या, मेंढ्या या सगळ्या प्राण्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. तर त्याचे काय कारण आहेत, ॲसिडोसिस कशामुळे होतो, त्याचे लक्षणं काय असतात आणि त्याचा उपचार कसा करतात, या सगळ्याविषयी आपण आज बोलू. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि सोबतच बेलवाला आयकॉन दाबून ऑलवाला ऑप्शनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. मी तुम्हाला शेळीमधील ॲसिडोसिस या रोगाबद्दल संपूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे, पण त्या अगोदर आपण थोडंफार जाणून घेऊया की ॲसिडोसिस काय असतो, कशामुळे ॲसिडोसिस होतो, तो आजार आहे की एक मेटाबॉलिक डिसऑर्डर आहे, हे आपल्याला समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपण सगळ्यात पहिले जाणून घेऊया की ॲसिडोसिस काय असतो. तर बरेचदा आपण काय करतो की आपल्या घरामध्ये जर एखादं फंक्शन असेल, जसे की लग्न असेल, कोणाचा वाढदिवस असेल, अशा कार्यक्रमामध्ये आपण जे काही जेवण करायला बनवतो तर उरलेलं आपण सगळं जे अनाज असते ते रस्त्यावर कुठेतरी नेऊन फेकून देतो किंवा मग स्वतःहून आपल्या जे घरचे जनावरं असतात त्यांना आपण ते चारतो. तर अशामुळे काय होते की त्या अनाजामध्ये असे अनाज की ज्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट खूप जास्त प्रमाणात असते आणि ते लवकर त्याचं फर्मेंटेशन होते. तर असे कोणतेही पदार्थ, खाद्यपदार्थ आपण जर जनावराला चारले तर त्याचा जनावरावर खूप वाईट परिणाम होतो, म्हणजे जनावराचा जीवसुद्धा जाऊ शकतो. तर असे कोणते पदार्थ असतात की ज्यामध्ये कार्बोहायड्रेट खूप जास्त प्रमाणात असते, तर जसे की गहू झाला, मका, बाजरी किंवा केळीचे सालफट झाले किंवा आपण जे घरी पदार्थ बनवतो जसे की साखरेचा पाक असतो किंवा गुलाबजामुन असते किंवा भाजीपाल्यामध्ये जसे बटाटे असतात, तर या सगळ्या वस्तूमध्ये खूप जास्त प्रमाणात कार्बोहायड्रेट असते. तर घरी आपण भात किंवा भाकरी किंवा चपात्या हे जे बनवतो याच्यामध्ये सुद्धा खूप जास्त प्रमाणात कार्बोहायड्रेट असते. तर हे कार्बोहायड्रेट ज्यावेळेस आपण जनावराला खाऊ घालतो तेव्हा ते रुमेनमध्ये जाऊन त्याचं फर्मंटेशन व्हायला सुरुवात होते आणि त्या जनावराच्या पोटामध्ये लॅक्टिक ॲसिड बनायला सुरुवात होते आणि ते लॅक्टिक खूप जास्त प्रमाणात त्याच्या पोटात तयार होते. त्यामुळे काय होते की जनावराच्या शरीरातील किंवा रक्तातील जे पाणी असते ते सुद्धा रुमेनमध्ये ओढल्या जाते आणि पोटात पाणी जमा होते.
तर अशा केसेसमध्ये जनावर खूप जास्त प्रमाणात फुगते, त्याचं पोट दोन्ही साईडनी आपल्याला फुग्यात हवा भरल्यासारखी दिसते, म्हणजे एवढ्या जास्त प्रमाणात त्या जनावराचं पोट फुगते आणि त्याची जी डावी साईड असते तिकडून जर आपण ती हलवून बघितली पोटाची डावी साईड, ज्याला आपण फ्लँक रिजन म्हणतो, तर तिथं आपल्याला त्याच्या पोटामध्ये खळखळ पाणी वाजल्याचा आवाज येतो. त्याच्यावरून आपण 100% ओळखू शकतो की ते ॲसिडोसिसची केस आहे. तर याच्यामध्ये जनावर खूप लवकर दगावण्याचे चान्सेस असतात. तर त्याच्यावर आपण काय उपचार करायला पाहिजे ही आता आपण ॲक्च्युअल केस बघूया. तर हा जो बोकड आपण स्क्रीनवर बघत आहात याने खूप जास्त प्रमाणात अनाज खाल्लेले आहे आणि याच्या पोटामध्ये खूप जास्त प्रमाणात गॅस तयार झालेला आहे, पाणी भरलेलं आहे. आपण बघू शकता याचं पोट किती फुगलेलं आहे. तर अशा वेळेस आपण याला संडास थांबवण्यासाठी आपण बघू शकता याला संडाससुद्धा लागलेली आहे, पातळ संडास होत आहे. तर अशा वेळेस याला आपण कोणतेही संडास थांबवण्यासाठी औषध किंवा गोळी देऊ नये, नाहीतर याची परिस्थिती आणखी गंभीर होऊ शकते. तर आपण आता याच्या या डाव्या साईडला 18 गॉटची निडल मारून याच्या पोटातून आपण पाहू शकता त्याच्या पोटातून कसे गॅस आणि पाणी बाहेर येत आहे. तर हे जे पोटात जमा झालेलं पाणी असते आणि त्याच्या पोटात जमा झालेला जो गॅस असतो तो अशा प्रकारे सर्वप्रथम आपण बाहेर काढून टाकतो, म्हणजे त्याला श्वास घ्यायला त्रास होणार नाही. तर आपण याच्या पोटामधील गॅस आणि पाणी जेवढे काढता येईल तेवढे काढण्याचा प्रयत्न करत आहोत. नंतर आपण याला पुढचा उपचार देणार आहोत. तर आपण बघू शकता याच्या पोटामधून खूप जोरात गॅस निघत आहे. तर हा pH paper आहे. तर आपण जे त्याच्या पोटामध्ये निडल मारली होती त्याच्यातून आपण त्याच्या पोटातील पाणी काढून, ज्याला आपण रुमेन फ्लूइड म्हणतो, तर ते आपण चेक करत आहोत त्याची pH किती आहे. तर आपण या pH पेपरवर बघू शकता की याच्या रुमेनची जी pH आहे तर ती जवळपास 5 आहे, म्हणजे हे ॲसिडिक आहे. 7 ही न्यूट्रल असते आणि 7च्या खाली जसे जसे आपण जाऊ 5, 4, 3 तर ते ॲसिडिक असते आणि 7च्या वरी गेल्यानंतर 8, 9, 10 ते अल्कलाईन असते. तर आता आपण यासाठी आपण याला हे सोडा बायकार्ब इंजेक्शन मी भरत आहे. तर या बोकडाचं वजन जवळपास 20 किलो आहे, म्हणून आपण याला 20 ml सोडा बायकार्ब देत आहोत. तर ही याची जी जुगुलार वेन आहे याच्यामध्ये आपण ही निडल टोचलेली आहे, अस्पायर करून बघितलेलं आहे, म्हणजे निडल बरोबर वेनमध्ये गेली की नाही. आणि आता आपण हे 20 ml सोडा बायकार्ब याला IV सोडत आहोत. तर याच्याऐवजी तुम्ही RLमध्ये सुद्धा 20 ml सोडा बायकार्ब टाकून त्याला IV लावू शकता.
याच्यानंतर आपण याला पुढचे इंजेक्शन देणार आहोत, तर ते आहे व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स. तर याला अशा केसेसमध्ये थायमिन इंजेक्शनची खूप जास्त आवश्यकता असते. तर थायमिनसाठी आपण हे जे वेटफ्लेक्स इंजेक्शन माझ्याकडे आहे त्याच्यामध्ये थायमिनसुद्धा असते, म्हणून आपण ते त्याला वेटफ्लेक्स इंजेक्शन लावत आहोत. आणि त्याच्यानंतर आपण त्याला आपण बघू शकता इंट्रामस्क्युलर हे व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स आपण 2 ml याला लावलेला आहे. तर हा जो व्हिडिओ आपण बघत आहात हा दुसऱ्या दिवसचा व्हिडिओ आहे. तर आपण बघू शकता बोकड पूर्णपणे बरा झालेला आहे, आता पाणी वगैरे पित आहे, चारा खात आहे आणि त्याच्यामध्ये कुठलेही असे लक्षण आपल्याला दिसत नाही आजारीपणाचे. आणि त्याचं पोटसुद्धा सगळं उतरलेलं आहे, संडास वगैरे सगळी नॉर्मल आलेली आहे. तर आपण याला जी पूर्ण ट्रीटमेंट दिलेली आहे ती म्हणजे आपण याला 20 ml soda bicarb injection जे मार्केटमध्ये आपल्याला मिळते तर ते 20 ml soda bicarb injection आपण त्याला इंट्राव्हेनस म्हणजे IV लावलेलं आहे. त्याच्यानंतर 2 ml वेटप्लेक्स म्हणजे मल्टीव्हिटॅमिन आपण इंट्रामस्क्युलर दिलेला आहे. त्याच्यानंतर आपण याला 2 ml अँटीहिस्टामिनिक पण लावलेलं आहे. आणि जर आपल्या शेळ्यांनी किंवा गाई म्हशींनी जर असे खूप जास्त प्रमाणात अनाज खाल्ले तर त्यावेळेस आपल्याकडे जर वेळेवर डॉक्टर उपलब्ध नसेल तर अशा वेळेस त्याला आपण मोठ्या जनावरांमध्ये जवळपास 20 ते 25 ग्राम आपण जो खाण्याचा सोडा असतो सोडियम बायकार्बोनेट, तर तात्पुरता आपण तो त्या जनावराला देऊ शकतो आणि त्याच्यानंतर आपण डॉक्टरकडून ट्रीटमेंट करून घेऊ शकतो. पण अशा केसेसमध्ये कधीही त्या जनावराला आपण पाणी देऊ नये. कमीत कमी आपण त्याला 12 तास ते 24 तास पाणी देऊ नये. आणि सोबतच त्याला कधीही संडास थांबवण्यासाठी कोणतेही औषध किंवा गोळीचा उपयोग करू नये. आणि जनावराला आपल्या कधीही एकदम जास्त प्रमाणात अचानकपणे असे जे अन्न असते ते खाऊ घालू नये, जसे की बटाटे झाले, केळाची साल झाली, चपाती झाली, त्याच्यानंतर भाकर झाली किंवा भात झाला किंवा कुठलेही जे अन्न आपल्याकडे वाचलेले असते ते अन्न आपण आपल्या जनावराला चारू नये, अन्यथा जनावर दगावण्याचे यामध्ये खूप जास्त चान्सेस असते. खूप जास्त सिरियस केसेसमध्ये म्हणजे जनावर जर आडवं पडलं असेल तर अशा वेळेस आपण त्याला एकतर रुमिनाटॉमी करून त्याच्या पोटातील सगळं जे कंटेंट असते, पाणी असते, ॲसिड असते ते काढून टाकतो किंवा मग जे स्टमक ट्यूब असते तर स्टमक ट्यूबद्वारा सुद्धा आपण त्याच्या पोटातील पाणी काढतो. अशा प्रकारे ॲसिडोसिसची ट्रीटमेंट करून आपण जनावराचा प्राण वाचवू शकतो. तर ॲसिडोसिसला आपण लॅक्टिक ॲसिडोसिस किंवा ॲक्यूट ग्रेन ओव्हरलोड किंवा ॲक्यूट ग्रेन एन्गॉर्जमेंट या नावाने सुद्धा ओळखतात. तर आपण सर्वांनी लक्षात ठेवावे की जनावराला कधीही अनाज आपण जास्त प्रमाणात खाऊ घालू नये. जर व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.